तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मल्लूभाई आणि आणि आ- आम्ही आले गोदरेज फॅक्टरीत. तिथं तुम्ही बघू शकता आपण गाडी त्यांनी खोललेलं आहे. थांबा, तुम्हाला लेफ्ट साईड दाखवतो एक पोतं खाली आलेलं. गो- गोदरेज म्हणाले सोडून गुजरात गुजरात म्हणाले. बघा, हे पोतं इथं खाली पडले. हे पोतं आता आत टाकायचं आहे. आणि ही बघू शकताय ते इथल्या इथल्या पॉईंटचं पोतं खाली आले. आणि वर बघू शकता सगळं हवामान सगळं पावसाचं झाले. नाही नाही नाही, इथलं इथलं पोतं आले बघा खाली आयला, इथलं पोतं खाली आले आणि हवामान सगळं पावसात झाले, असा विषय झालाय. तरी पण बघूया आता गाड्या आत घालायच्या आहे. आता ही एवढं दिवस सगळी खाली सांडली बघा. आता हे जे सगळे तुटच येणार आहे. बघूया, थांबा, मी तुम्हाला आहे का नाही गाड्या आत घालतो, ती बोलवा लागलेत गाड्या आत घालायला. नंतर गाड्या आत घालून तुम्हाला मस्तपैकी अपडेट देतो काय काय विषय होते काय नाही. चला.
तुमचं शो शो अकांत गुंड.
आणि टेलरवाल्याच्या मागं कधीच चालायचं नाही, कधीच. काल आमचा एवढा एक्सपिरियन्स त्या ड्रायव्हर आपला ते हे पाला शेटचा.
हा.
मला प्रदीपाचंच लय हसू यायला लागला आता.
ते आमचा मुंबईचा पण एजी लिंक पाठवतो आणि माझे पाठवतो.
तर मित्रांनो, आम्ही आता गाडी लावल्या तिथं आत कंपनीचे जिथे गेट बघू शकताय त्या गेटच्या पलीकडे आपली गाडी आहे, तिथं लावल्या. ही दोघांची पण एक गाडी आहे आणि आपली एक गाडी. त्यांची पण गाडी आता खाली होत नाही, म्हणजे खाली करायला लावल्या गाडी, ते तिथं आत लावल्यात. हमाल सगळी गेल्यात जेवायला आणि आम्ही पण आले गेटच्या बाहेर. तर आत काय कॅन्टीनच बंद आहे, कॅन्टीन बंद असल्यामुळे बाहेर आले. बघा हे मल मल्हार शेटचं हे ब्लॉग चॅनल आहे. हे चॅनल दाखव, चॅनल दाखव, चॅनल दाखव.
तुझा आहे रे जाऊन
आई ही मल्लू ब्लॉग. अरे मर्दा एम कॅपिटल आहे बे.
आणि
मी लगा बारके एम टाकते. अरे ब्लॉगचे चॅनलचं नाव दाखव रे, व्हिडिओ दाखवू नको. हा हा तसं. हा हे मल्हारचं आपल्या चॅनल आहे बघा.
मीनाक्षी.
आता जस्ट चार तर व्हिडिओ गेल्यात. चार व्हिडिओला सपोर्ट तुमचा बऱ्यापैकी आलाय, तरी पण आणि जरा सपोर्ट करा.
हा भ्या आओ
आणि भावाचं सबस्क्राईब चौऱ्याहत्तर झालं, बावीस होती की रे, चौऱ्याहत्तर झाली.
ल त्र्याहत्तर त्र्याहत्तर
तर अशा तऱ्हेने चौऱ्याहत्तर सबस्क्रायबर झाल्या, त्यामुळं जेवणाचा पैसे सगळं आता मल्हार देणार आहे.
नऊ तीन सात तीन सात तीन
<laughs> तर असा विषय झालाय. आलो इथं पुढे जेवायला, मावशी आपलं जेवण देतो म्हणलं, त्यामुळं काही विषय नाही.
चौकोनी सात सात
आणि आता दोघांची पण गाडी झाली तर सगळं खाली होईल, नाही तर ह्या दादाची पहिला होईल, नंतर मग आपली होईल गाडी.
तीन झिरो
त्यामुळं काय सांगता येत नाही कुणाची कधी होईल, पण गाडी खाली व्हायला पूर्ण दिवस
तुम्ही आता इथून कुठे जाणार आहे?
काही जर माल नसला सरळ बागी शेटच्या धाब्यावर.
लागते. दिवस लागणार ना गाडी खाली करायला.
कुठं कुठं
झिरो सात.
काही जर नसला तर बागी शेटच्या धाब्यावर
कुठं बागाची बाबा
हा
बागीचेटचा धाबा रे, आपण संध्याकाळी थांबलो नाही का तिथं?
तो हा थांबलो तो काय तिथं जातो डायरेक्ट.
हा हा तोच धाबा.
आणि परत माल परत आणि इकडचा निघाला तर माल सांगली
हा सगळी तिथं जातात.
इकडे यायचं वापस.
कोल्हापूरचा परत तिकडे
अरे द्या तू झिरो सात कट कर.
म्हणजे
ते काय लय लांब नाही सोड.
तिथं
सेफ आहे ना तो.
हा
रांचीतनं तिथं दोन अडीचशे किलोमीटर येतात.
हा होय हा चांगला आहे तिथं आंघोळी.
<laughs> इथलं काय व्हायचं मग.
लनी लनी
चांगलं म्हणजे कसं आहे,
तर अशा तऱ्हेने बघूया,
मग
तुम्हाला त्याचा मित्र आहे टेन्शन नको.
जेवण आल्यावर तुम्हाला दाखवतो जेवण कसं आहे काय.
कधी पण इकडं आमची गाडी लागली होती.
आहे बा जेवायला तुम्हाला करतो कॉन्टॅक्ट करतो.
तर जेवण आले बघा मित्रांनो, एक नंबर मध्ये घरगुतीच दिसते आपलं, एक नंबर चांगला आहे, काय विषय नाही.
बाबाबाई कुठं आता?
जयसिंगपूर.
तो हमारा खाना आ गया, अच्छा है, मतलब घरगुती खाना है वैसा है, वरण बिरण खाना अच्छा है.
मल्हार भाऊ जेवण कसं आहे? मल्हार भाऊ जेवण कसं आहे?
<laughs>
<laughs>
इधर ये कंपनी आगे तो मिलते आगे. हम्म
शाईला पाहिजे काय?
काही बोलतो नको, पोतं काढून घेऊन जाईल.
काढून कापून खायला आलोच.
होय.
हम्म
एवढंच पाहिजे आम्हाला, फक्त गॅस नाही.
हम्म
तर मित्रांनो बघू शकताय, जरा तुम्हाला गाडी दाखवायला उशीर केला सोडा. इथं अशी गाडी लावल्या बघा, ड्रायव्हर साईडला बघू शकताय, इथं असं आहे. उंदीर उंदीर मामा उंदीर मामा कॅमेरा चालू करता झाले गायब. बादशाह कुठे गेला की गायबच, कुठे गेले गायब. इथं ड्रायव्हर साईडला असं आहे बघा आणि किन्नर साईडला असं आहे. आता सध्याला एकच थप्पी राहिला बघा ही वरची, मागच्या सगळ्या गाड्या आता खाली झाले. तरी इथनं आहे का नाही, ही ही वरचं दिसते का नाही, इथनं गाडी पुढं जाय ना, इथनं पुढं आपल्याला खाली करायची होती ह्या गटमध्ये, पण आता आपली गाडी जाय ना, वरची पोती फाटा लागली म्हणून त्या ह्या इथंच लागली खाली करायला. अशा तऱ्हेने झालं खाली करायला लावल्या गाडी. आणि तरी बऱ्यापैकी आपली गाडी लवकर झाली. तर लवकर तरी आता साडेतीन वाजल्यात. मल्लू शेट आमचे झोपलेले आहेत, कारण की मल्हारचा विषय कसा आहे माहिती आहे काय, त्याला आता पुढं रस्त्यातून बघायचे आहेत ना, कसं काय काय विषय बघायचा आहे. जागा राहायचं असते, एक दोन तीन ट्रिप तर जागा राहायला लागते. मला पण अजून काही माहीत नाही, जसं माहीत होईल तसं करायचं, असा विषय आहे. त्यामुळं झोपला येतो आता. आता बघायचं गाडी त्यांनी खाली करायची, नंतर टपाल बिल्टी त्यांनी घ्यायचं, काय काय विषय असते बघायचं. तेवढं सगळं घेतलं, गाडी एकदा आउट करायची. आउट केली की सेटला फोन करायचा, कुठं काय भरायचं काही नियोजन आहे का बघायचं. मग नियोजन आज असलं तर ठीक, मग काय उद्या सकाळी बघूया काय नियोजन लागते भरायचं. सध्या तर असं आहे. ही काय आहे बाबा फुगले, काय विषय नाही, चला बघूया काय काय होते. तर मित्रांनो तुमची इथं हालत बघू शकताय, हांग सगळं पांढरे झाले, कपडे पण पांढरे झाल्यात. आणि गाडी इथं ह्या मेन रोडला असं साईडला दाबून लावल्या बघा. आता मस्तपैकी किल्ली तेन काढल्या, आता पोच घ्यायला जाणार आहे. मला शेटला पण बघू शकताय ह्यांची हालत कशी झाल्या. कष्ट कष्ट हे रीलच्या पंधरा सेकंदातून करून येत नाही.
मारतो.
हा
सगळ्यांना काय वाटतं व्हिडिओ मध्ये बघून ट्रक धंदा लय सोपा आहे. इथं आलं ना जिरती जिरती, हा अशी जिरती की कुठं उपसल पण कुठे निघाई नाही.
जिरती कशी जिरती. <laughs> गाडी लावल्या, गाडी पण भरपूर मित्रांनो घाण झाल्या.
चला.
आता आम्ही पण घाण झाली गाडी पण आपण परवा जसं ढाब्यावर स्वच्छ केली तर स्वच्छ करायची गाडी. आणि पायटा जर घाण बघितला तर तुम्हाला कळायचं बंद होणार आहे, त्यामुळे मी काय दाखवत नाही. कोणतरी वगैरे आपलं नावं ठेव, लक्ष्मी चांगले ठेव, लक्ष्मी माझे ठेव, हाय चांगले ठेवणार आहे.
चल चल, जाता जाता बोलतो.
चला बघूया, आता पहिला टपाल घेतो आणि मी तुला सांगतो काटा त्यांनी केला बरं का. चला तर मित्रांनो बघू शकताय, आता मगाशी तुम्हाला भेटलेलो मी, कुठे भेटलेलो माझं मला माहित नाही. मगाशी ब्लॉक कुठे काय चालू गेलता रे? हां गाडी खाली करायला तेव्हा भेटलेलो. तर ही जी लाल पिवळं पट्टे जी चमका लागल्यात का नाही, ते आपली तिथे गाडी लावल्या. आणि इथं मल्हारने जार घेतला, आता जार भरायला जाणार आहे. आणि आता इथं चिकन करायला नियोजन लावले, आपले दोन वाजता इथं आहेत. आणि हे जाणार उद्या सोलापूरला, त्यामुळे संध्याकाळी जेवून जातो म्हणला. अशा तऱ्हेने सगळे चिकनचं नियोजन लावले. आणि ही पाणी प्यायला राहिलेलं तेवढं लगा आक जरा त्यापेक्षा त्याचं भरून ठेवलं असतं भारी झालं असतं.
हम्म
ठेव ठेव तुझं तुझ्या जार घे की दोन जार घेऊया.
घेतली की ठीक आहे.
हो आहे का अजून पाणी? होतो काय तर होतो पहिले निघणार नाही थोडं.
त्याचं झाकण लावल्या का?
हाय तेवढं पाणी, हाय तेवढं पाणी टाकतात.
हे गेले काय त्या टोपणातलं? हे गेले का टोपणात तुमच्या?
हा हा यो वरचा गेलाय, मधला आतमधला.
त्यामुळे बंद झालं, त्यामुळे गरम होत.
हा
त्यानं सांगितलं मला. तर मित्रांनो आम्ही कॅन घेऊन चाललोय बघा.
मोठ्यानं बोलणार आहे.
इकडं आरशे दादा आहेत, इकडे हे आहेत. माझ्या मोबाईलमध्ये एवढ्याच ऐकू तरी म्हणून. आता आहे आम्ही इथं चालत चालत इथं पुढं पार्किंग आहे इथंच, तिकडं जायचं जेवण करायचं चालू आहे तिकडं कटिंग बिटिंग. आम्ही ज्या रानाला आलतो पाणी प्यायला.
असा विषय बघा मित्रांनो, घाम सुटला आम्हाला.
हां बाई असं हे पण बघा शैलेश बाई आमची, सगळं अवघड आहे. म्हणजे लय लांब नव्हतं सोडा, एक पाचशे पाचशे पण नाही, चारशे तीनशे मीटर होतं.
अरे मर्दा
ठेव जरा
हे म्हणलं तू घेते.
हे जर मी घेतो.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने ही तुम्ही रस्ता बघू शकताय.
रस्ता काय कडक केला वाटतं झणझणीत.
रस्ता लई कडक केलेला दिसते. त्यात भात आहे बघा आणि त्या पिशवीत रोटी आहे.
मला असंच लागतं जोडी
रोटी आम्ही लई लांबून आणली.
आचारी बबन वाजता होतो.
आचार्य आमचे बबन उस्ताद आहेत.
किलोमीटर बाद नाही.
तरी बघूया चिकन कसं केले.
आणि त्यांचे साथीदार शिलेश राठोड, हा राठोड
साथीदार शैलेश राठोड, हा पाजी
राठोड ते आपले बाजीराव राठोड काय ते कुठला पिक्चर कुठला तो?
बाजीराव राठोड नाही,
अक्षय कुमार रावडी राठोड. हा रावडी राठोड यांच्या भावकीतले शैलेश राठोड आपल्या सोबत इथं.
रावडी राठोड. <laughs>
अ ती कुठले राठोड ते?
तर चला जेवण त्यांनी केले मस्तपैकी. आता बघूया काय काय होते. अरे म्हणले तुझा आहे नाही
हे अरे
म्हणल्याच मी वापरायला
पोरं ती शिवी पण नोट करतात, पोरं शिवी शिवी पण नोट करतात.
मग. तर मित्रांनो जेवण झाले बघा, आम्ही आलो इथं हौद्यात.
कोणाला मीठ लागते रे कंपल्सरी.
बनवताना काय दाखवलं नाही, आम्ही गेलतो पाणी आणायला. हे रस्सा असा झालाय, हे पातेलं यात कसं दिसतंय.
हम्म.
आणि इथं मॅच बघायला चालू आहे. कुठली मॅच चालू आहे?
जजमेंट बघायला का हो? कोणी केलं?
चेन्नई, हैदराबाद चेन्नई.
हैदराबाद.
हा, कालवण कोणी केलं? जजमेंट चिकनचं बरोबर आहे,
आहे ना?
अरे जजमेंट ॲक्युरेट असते, त्याने उगाच म्हणत नाही करतो चिकन म्हणून.
म्हणजे ॲक्युरेट आहे. हम्म हम्म बरोबर आहे सोड, पण तरी पण एवढा ॲक्युरेट सिस्टम म्हणजे राव मानलं पाहिजे.
हो
आता ना तोट आलेली आहे पाहिजे की बरोबर ॲक्युरेट.
हा, हातान तुटा लागले, मस्त आहे.
यांचे एक मित्र आहे भास्कर म्हणून, एवढी भारी अं, भाजी बनवतात ना, बाबा भाईचा हात तोडून काढतात.
हम्म हम्म
हम्म
मस्त आहे सोडा.
बरोबर झाले जजमेंट.
रफिक भाई किती भारी थाली बनवते.
एक मिनिट,
हो, चटणी बिटणी पण एक नंबर झाल्या, बरोबर लेवल जसं पाहिजे तसं.
टॉपचा विषय.
हम्म अरे,
तिखट नाही आहे ना?
हे दणका झाला दणका.
असंच पाहिजे. तिखट झालं नाही सोडा.
भाऊ टाकून नको म्हणला.